मी जी मुलाखतीत मला शेवटचा प्रश्न विचारला होता की विश्वास इस दुनिया में क्यों आए हो, गोंधळून टाकणारा प्रश्न होता. यू पी एस सीचे त्यावेळचे चेअरमन त्यांनी हा प्रश्न विचारलेला होता. मी मी तर स्वतःचं कर्तृत्व नाही, आई वडील मला घेऊन आले दुनियेमध्ये. पण मी त्यावेळेला त्यांना एक कविता मला आवडते सर, कदाचित ती माझ्या आयुष्याचं उद्दिष्ट मी करू ठरू शकेल आणि ती कविता मी नेहमी म्हणून दाखवतो. Very meaningful poem, the poem of La Mancha. युद्धातल्या सैनिकाची ती कविता आहे. To dream the impossible dream, जे अशक्य आहे ते स्वप्न मला पाहायचं आहे. To fight the unbeatable foe, ज्याचा कोणी पराभव करू शकत नाही त्याला जाऊन मला हरवायचं आहे. To run where the brave dare not to go, ज्या ठिकाणी कुणी जाण्याचं धाडस करत नाही तिथे जाऊन मला धावायचं आहे. To try when your arms are too weary, माझे हात पाय बाहू शरीर सगळं थकून गेलंय त्यावेळेला मला तो एव्हरेस्ट समोर दिसतोय, तो एव्हरेस्ट गाठण्यासाठी मला एक एक पाऊल पुढे टाकायचं आहे. To reach that unreachable star, this is my quest to follow that star, no matter how hopeless, no matter how far, to fight for the right without questions, without pause, to be willing to march into the hell for heavenly cause. मला सत्यासाठी संघर्ष करायचा आहे, त्यावेळेला कोणताही प्रश्न विचारायचा नाही, कोणताही थांबा घ्यायचा नाही आहे. माझी नरकात जायचीही तयारी आहे, मात्र त्यासाठी असणारं कारण स्वर्गीय असलं पाहिजे.